छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेची इमारत पूर्ण होऊन आता ती पूर्णत्वाकडे आली आहे. लवकरच जिल्हा परिषदेचे सर्व विभाग नवीन इमारतीमध्ये शिफ्ट होतील, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीणा यांनी दिली आहे. मुख्य इमारतीचं काम पूर्ण झालं असून सुशोभीकरण आणि लाइटिंग तसेच अन्य उर्वरित कामांसाठी निधी कमी पडत असल्याने शासनाकडे 10 कोटी रुपयांचा निधी मागितलेला आहे. लवकरच तो प्राप्त होईल, असे देखील त्यांनी सांगितले.
नमस्कार सर्वांना, मी विकास मीना, CEO आणि प्रशासक, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. जसं आपण सगळ्यांना माहिती आहे की मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑलरेडी भव्य दिव्य आपली जिल्हा परिषदची इमारत बनवत आहे. त्याचं काम जवळपास कंप्लीट होत चाललेलं आहे. त्यामध्ये ऑलरेडी सिव्हिल स्ट्रक्चर कंप्लीट झालेलं आहे. त्याची फायनल फिनिशिंगच्या टप्प्यावर तो इमारत आलेली आहे. त्याची सुधारित मान्यताचा प्रस्ताव शासना स्तरावर आम्ही पाठवला होता आणि त्यामध्ये मंजुरीसाठी तो आता प्रलंबित आहे. तरी पण मोस्टली जे फिनिशिंगचे वर्क आहे त्यामध्ये आपला विद्युतीकरणचं काम आहे ते कंप्लीट करण्यात आलेलं आहे. 4 फ्लोअरची इमारत आहे, त्यामध्ये 2 फ्लोअरचा ऑलरेडी टायलिंगचं काम कंप्लीट झालेलं आहे. त्यासोबत स्टेअर्सवर आता ग्रेनाईटचे लावण्याचे काम चालू आहे. त्याच्यासोबत ऑलरेडी आपल्याकडे फायर फायटिंगचं काम चालू आहे. आपल्याकडे जे टॉयलेट्स आहे त्या ठिकाणी साईडमध्ये जे टाईल्स लावण्याची गरज होती ती लावलेली आहे. इतर आपले जितका बी जे वेगवेगळे उपांग आहे ते आता कंप्लीट होत चाललेलं आहे. एलिव्हेशन ट्रीटमेंटचं जवळपास 50% काम कंप्लीट झालेलं आहे. आपण पूर्णतः दर आठवड्यामध्ये अशी मीटिंग घेतो की ज्यामध्ये आपली प्रगतीची चेकिंग होतात आणि काम कोणत्या टप्प्यावर आलं आणि कोणत्या टप्प्यावर आपल्याला फोकस करण्याची गरज आहे, त्या संदर्भात आपली आठवड्यामध्ये एकदा मीटिंग असते आणि त्यामार्फत आपण हे कामला गती देण्याचा प्रयत्न करतो. तर यामार्फत जवळपास लवकरच लवकर आपली जिल्हा परिषदची इमारत तयार होतील आणि त्यामध्ये आम्ही आमचे जिल्हा परिषदेचे सगळे डिपार्टमेंट मूव्ह करणार आहे, अशी आपली प्लॅनिंग ऑलरेडी झालेली आहे. धन्यवाद.